एका शू कंपनीच्या एम्प्लॉईने एका कस्टमरसोबत तब्बल दहा तास फोनवरती गप्पा मारल्या. कंपनीने त्याला रागवण्याऐवजी त्याचं कौतुक केलं आणि हीच कंपनी जगातील प्रसिद्ध शू ब्रँड ठरली. नमस्कार, मी अविनाश चाटे, कॉर्पोरेट कोच म्हणून काम करतो. Zappos नावाच्या शू कंपनीत एका एम्प्लॉईने एका कस्टमरसोबत दहा तास फोनवरती चेअरफुल गप्पा मारल्या. जे सीईओ होते टोनी, यांनी ह्या घटनेचं कौतुक केलं आणि कंपनी कस्टमर सर्व्हिससाठी प्रसिद्ध झाली. कस्टमरसाठी फुलं पाठवणं असेल किंवा फ्री शिपिंग असेल किंवा अनलिमिटेड रिटर्न्स असतील, म्हणजे काही क विदाऊट आस्किंग क्वेश्चन्स रिटर्नसारख्या सुविधा देऊन त्यांनी लाईफ लॉंग ग्राहक कमवले. तुमच्या कंपनीमध्ये सुद्धा कस्टमर सर्व्हिस फक्त क्विक आणि इफिशियंट असावी असं तुमचा फोकस आहे का? तर हे क्विक करण्यापेक्षा जास्त लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे तुमच्या कस्टमर्सवरती. ह्या एक्झाम्पलवरनं आपण शिकू शकतो, कस्टमर सर्व्हिस म्हणजे जेन्युअन ह्युमन कनेक्शन्स आहे, ते रोबोटिक गप्पा नाही. ॲक्च्युली कस्टमरला काय पाहिजे? Human connect. कर्मचाऱ्यांना ट्रस्ट करा आणि त्यांना स्वतःहून कस्टमरशी ह्युमन कनेक्शन बनवायला सांगा. तुमच्या एक्सेप्शनल सर्व्हिसने तुमचं स्ट्रॉंगेस्ट मार्केटिंग टूल हे भविष्यकाळात बनवू शकतं. तुमच्या टीमला जर कस्टमर सर्व्हिस येत नसेल, त्यांना माहीत नसेल कस्टमरशी कसं बोलायचं, तर मला ईमेल करा. आपण ह्या विषयावरती ट्रेनिंग तुमच्या टीमसाठी करूया.